आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या उमेदवाराबाबत जवळपास निश्चित झाले असताना महाविकास आघाडीतील जागेचा तिढा सुटता सुटत नाही. अशातच Kolhapur लोकसभा मतदारसंघात रोज नव्या चर्चांनी इच्छुकांची घालमेल सुरू झाली आहे. निष्ठावंत शिवसैनिक संजय पवार यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली होती, पण निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला होता. आता यावेळी त्यांना लोकसभा उमेदवारी देऊन निष्ठावंत शिवसैनिकाला दिल्लीत दिल्लीला पाठवण्यात यावे असे Kolhapur शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला वाटते. या उमेदवारीबाबत संजय पवार यांनी आपले मत मांडले नसले तरी वरिष्ठांचा आदेश आल्यास ते कामाला लागतील. महाविकास आघाडीतील नवख्या उमेदवाराने वरिष्ठांकडून शब्द घेऊन मतदारसंघाचा दौराही सुरू केला आहे. असे असताना माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांचे नाव मविआचे उमेदवार म्हणून आघाडीवर असल्याचे सांगितले जात आहे. पण पक्षप्रवेशाची अट ही अजूनही महाविकास आघाडीला धोक्यात टाकणारी आहे. Kolhapur लोकसभा मतदारसंघाची जागाही ठाकरे गटाकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाकरे गटाच्या भूमिकेनंतर आघाडीचा या जागेवरील पेच सुटेल असे सांगितले जाते. राष्ट्रपती कोट्यातील खासदारकीचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर संभाजीराजे छत्रपती यांनी राज्यसभा निवडणूक लढवण्याचा मानस व्यक्त केला होता. महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवारी मिळावी अशी भूमिका संभाजीराजे छत्रपती यांची होती. मात्र ही जागा ठाकरे गटाकडे असल्याने पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेत प्रवेश करून उमेदवारी घ्यावी असा प्रस्ताव संभाजीराजे छत्रपती यां यांनी समोर ठेवला होता. पक्षप्रवेशापेक्षा पुरस्कृत उमेदवारी देण्यावर संभाजीराजे छत्रपती ठाम राहिले. अखेर संभाजीराजे छत्रपती यांना राज्यसभेच्या निवडणुकीतून माघार घ्यावी लागली. तेव्हापासून संभाजीराजे छत्रपती आणि ठाकरे यांच्यात दुरावा निर्माण झाल्याचे बोलले जाते. आगामी लोकसभा निवडणुकीत संभाजीराजे छत्रपती यांची कोणाच्या बंधनात राहायचे नाही ही भूमिका आहे. त्यामुळे Kolhapur लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवारी मिळावी अशी भूमिका संभाजीराजे छत्रपती यांची आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात तिन्ही पक्षाची संमती असलेला उमेदवार देण्याचे सूत्र ठरलेले आहे. संभाजीराजे छत्रपती यांची उमेदवारी ठरल्यास त्याला राष्ट्रवादीची आणि काँग्रेसची संमती असेल असे सांगितले जाते. मात्र शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भूमिका पक्षप्रवेशावर ठाम असू शकते. संभाजीराजे छत्रपती यांनी पक्षप्रवेश केला तरच त्यांच्या उमेदवारीचा मार्ग मोकळा होऊ शकतो असे सांगितले जाते. मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवाराबाबत ठाकरे गटाची भूमिका नेमकी काय असणार याकडे कार्यकर्त्यांसह मतदारसंघाचे मतदारांचे लक्ष लागून राहिले आहे. तर दुसरीकडे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी उपरा उमेदवार नको अशी मागणी केली असली तरी डॉक्टर चेतन नरके यांनी दोन वेळा मातोश्रीवर जाऊन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. वरिष्ठांकडून शब्द घेऊनच ते लोकसभेची तयारी करत असल्याचे सांगितले जाते. आतापर्यंत त्यांनी मतदारसंघातील गावांचा दौरा पूर्ण केला आहे. त्यामुळे Kolhapurच्या आखाड्यात कोण उतरणार हे ठाकरे यांच्या भूमिकेनंतरच स्पष्ट होणार आहे. जगात भारी कोल्हापुरी. आपल्याला काय वाटतं comment बॉक्समध्ये लिहून नक्की पाठवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.